श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. घरात खूप दुःख आहे, रोज काय करावे हे समजत नाही. सर्व काही गमावून बसलेलं आहे आणि ते परत कसं कमावं हे कळत नाही. घरात सुख नाही, शांती नाही, समाधान नाही. मुलं ऐकत नाही, आई वडिलांचे पटत नाही, मुलाचे वडिलांचे पटत नाही, सासू सुनाचे पटत नाही. असे भरपूर काही घरात प्रॉब्लेम आहे. गेलेले सुख कसे परत मिळवावे हेही समजत नाही. तर माझ्या स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की गेलेलं सुख परत कसं मिळवायचं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, आपण भरपूर देवदेव करतो, पण घरात काडीचंही सुख आपल्याला लाभत नाही किंवा त्यातून काही आपल्याला घरात बदल झालेला दिसत नाही. तर यासाठी काय करायचं ते आपण पाहूया. तुमच्या घरातील दुःख संपेल आणि तुमच्या घरी सुख परत येईल. स्वामी भक्तांनो, बरेच लोक असे आहेत ज्यांना आनंद आणि शांती, समाधान कधीही मिळत नाही. ते नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टीबद्दल चिंतित असतात. सर्व काही असूनही ते नेहमी चिंतेत असतात. असे घडते कारण अनेक वेळा त्यांच्या काही चुकांमुळे त्यांची घरची परिस्थिती खराब होते आणि त्यांच्या घरात दुःख आणि गरिबीचे वास्तव्य कायमस्वरूपी राहते. म्हणूनच आज आपण असे दहा सोपे उपाय जाणून घेणार आहोत जे केल्याने आपल्या घरातून वाईट आणि नकारात्मक शक्ती दूर होतील, घरात सुख परत येईल, समाधान घरात नांदेल. देवी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहील. पहिला जो आहे तो उपाय निश्चित पहा. स्वामी भक्तांनो, गुरुवार शास्त्रात गुरुवारला खूप असे महत्त्व दिले आहे. या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे घाला. गुरुवारी घरामध्ये पिवळे कपडे घालून भगवान विष्णू यांची पूजा करा. या उलट बुधवारी पिवळ्या रंगाची फळे खाऊ नयेत आणि पिवळे कपडे घालू नयेत. जर तुम्ही असे केले तर तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी परत येईल आणि तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. जीवनातील सर्व समस्या दूर होतील. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरात पाण्याने भरलेली बादली ठेवा. असे रोज केल्यास तुमचे सर्व ऋण लवकर दूर होईल. तुम्हाला कर्जमुक्ती मिळेल. जर तुम्ही बादलीत घाण पाणी सोडले तर तुमच्या आयुष्यात प्रगतीचा मार्ग कधीच उघडणार नाही. म्हणून तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवा. दोन नंबर, सकाळी सहा वाजता मंदिरात पूजा करावी. हे फक्त सहा ते आठच्या दरम्यान करावे लागेल, हे लक्षात ठेवा. तुम्ही कधीही जमिनीवर बसून पूजा करू नये. पूजा करण्यासाठी तुम्हाला प्रथम जमिनीवर चटई किंवा एखादे आसन घ्यावे लागेल आणि त्यानंतर त्यावर पूजा करण्यासाठी बसावे. तीन, वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की जर तुमच्या घरातील कोणत्याही नळातून किंवा इतर कोणत्याही ठिकाणाहून पाणी नेहमी टिपटिप असे टपकत असेल तर हे तुमच्या घरातील पैसे त्याचप्रमाणे धन कमी होण्याचे लक्षण आहे. याने धन हानी निश्चित होते. ज्याप्रमाणे पाण्याचे थेंब एक एक करून टपकत राहतात त्याचप्रमाणे तुमचे पैसेही तुमच्या घरातून हळूहळू कमी होऊ लागतात आणि घरात आर्थिक चणचण भासू लागते. ज्या घरांमध्ये नळातून पाणी टपकत राहते त्यांच्या घरात कधीही सुख, शांती, समाधान येत नाही. तेथे वास्तुदोष निर्माण होतो आणि घरामध्ये दुष्टशक्ती, नकारात्मकता मोठ्या प्रमाणात वास करते. त्यामुळे तुमच्या घरातील नळातून पाणी टिपकत असेल तर ते त्वरित दुरुस्त करा. चार, आठवड्यातून एकदा पाण्यात मीठ किंवा किंवा हळद, गोमूत्र, गंगाजल टाकून तुमची फरशी स्वच्छ करा. समुद्री मीठ मिळाल्यास सर्व नकारात्मक ऊर्जा घरातील नष्ट होते. समजा ते नसेल तर आपल्या घरात जे मीठ असेल तेही तुम्ही टाकू शकता. घरात आनंद परत येतो. जर तुम्ही मॉप केले तर ते तुमच्या घरातील जंतूच नष्ट करत नाही तर तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा दूर ठेवते. पाच, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये झाडे लावणे खूप शुभ मानले जाते. घरामध्ये तुळशीच्या रोपाला खूप महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे असे सांगण्यात आले आहे. तुळशीचे रोप देखील संपत्तीचे आगमन सूचित करते. सहा, घरी साखर कँडी असलेली खीर नक्की बनवा. स्वामी भक्तांनो, तुम्ही महिन्यातून किमान एकदा तरी साखरेची कँडी असलेली खीर बनवावी आणि मग कुटुंबातील सर्व सदस्यांना खीर खायला द्यावी. खीर बनवल्यानंतर घरातील ज्येष्ठ व्यक्तीने खीर आधी खावी. असे केल्याने माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावरती सदैव राहते.
हे ध्यानात ठेवा की सूर्यास्तानंतर जो कोणी मागेल त्याला दूध किंवा दही किंवा कांदा कधीही देऊ नका. घराच्या छतावर किंवा कपडे किंवा धान्य कधीही धुवू नये. सात. झाडू कधीही घरात उभा ठेवू नका. झाडू मारल्यावर त्याकडे बघता तसाच कुठेही कसाही टाकून देतात. अशी घाई अनेकांना असते. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. आज झाडू फेकून दिल्यास लक्ष्मीचा अपमान होईल आणि लक्ष्मी रागावून घरातून निघून जाईल. झाडूचे काम संपल्यानंतर तो तुमच्या घरात अशा ठिकाणी ठेवा जिथे बाहेरून येणाऱ्या कुणालाही तो सहजपणे दिसणार नाही. आठ. घरातील त्रास, बाधा, नजरपीडा, वास्तुदोष थांबवण्यासाठी हे सोपे उपाय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. यासाठी तुम्ही चिमूटभर केशर पाण्यात मिसळवून प्यावे. स्नान झाल्यानंतर ते दुधात मिसळवूनही पिऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही पूजा पूजा करताना सुद्धा दुधामध्ये थोडेसे केशर टाकून त्याने अभिषेक करू शकता. तुमच्या घरात सदैव शांतता राहील, कोणताही त्रास तुमच्या घरात राहणार नाही. नऊ. रात्री खरकाटी भांडी कधीही बेसिंगमध्ये तशीच ठेवू नका. बरेच लोक रात्रीचे जेवण केल्यानंतर सकाळी ती भांडी धुण्यासाठी तशीच सोडतात. असे केल्याने घरात दारिद्र्यता येते. त्यामुळे तुम्ही रात्रीच ती भांडी स्वच्छ करून झोपा. तसेच जेव्हाही संपूर्ण कुटुंब कुठेतरी बाहेर जात असेल तेव्हा सर्वांनी सोबतच एका वेळी जाऊ नये. कुटुंबातील सर्व सदस्यांनी एक एक करून मागे पुढे जाऊ नये. यामुळे तुमची कीर्ती वाढते आणि समाजात तुमचा आदरही टिकून राहतो. दहा. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येकाने आपापल्या दुकानात किंवा घरातील पूजास्थळी दररोज तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने तुमच्या घराची आणि दुकानाची सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घर किंवा दुकान किंवा तुमच्या व्यवसायाचे ठिकाण तिथे तुम्हाला प्रगतीच प्रगती पाहावयास मिळते आणि सदैव तेथे लक्ष्मी मातेचा वास राहतो. अकरा. घराचा मुख्य दरवाजा. स्वामी भक्तांनो, नेहमी तुमच्या घराचा मुख्य दरवाजा हा पूर्वेला किंवा उत्तर दिशेला असावा. तुमच्या घराकडे नेहमी सुख येते आणि पैसा आकर्षित होतो. घरासाठी पूर्व आणि उत्तर भाग खूप शुभ मानला जातो, कारण या दिशा आहेत जिथे सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि आपण नेहमी आपले घर स्वच्छही ठेवले पाहिजेत. त्याचप्रमाणे पश्चिममुखी दरवाजा जरी असेल तरीही चालेल. बारा. साधारणपणे काही लोक चप्पल घालून बेडरूममध्ये जातात, पण वास्तुशास्त्रानुसार ही खूप चुकीची सवय आहे. शूज आणि चप्पल नेहमी घराबाहेर काढा. शक्य असल्यास मुख्य दरवाजाजवळ चप्पल ठेवण्यासाठी एक रॅक करा. तुम्ही ते कुठेही काढले तर लक्ष्मी माता तुमच्यावरती कोपते, म्हणून ते व्यवस्थित ठिकाणी तुम्ही तुमच्या चपला किंवा चप्पल स्टँड ठेवा. तेरा. घरगुती त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी कोणत्याही पितळी भांड्यात कापूर घेऊन ते शुद्ध गाईच्या तुपात मिसळा. तुपाची जाळी घ्या आणि नंतर ती जाळून घरभर फिरवा. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन घरातील संकटे, बाधा, पीडा दूर होतात. घरात सुखशांती नांदते. तुमच्या घरात जे काही ग्रहांचे, वास्तुदोषाचे कोणतेही दोष, नकारात्मकता, वाईट पीडा असतील तरी त्या दूर होण्यास मदत होतात. अशा प्रकारे जर हे छोटे मोठे उपाय तुम्ही केले तर निश्चित तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी येण्यास मदत होते आणि तुमच्या घरातील सुख समृद्धी परत येण्यास मदत होते. तुमच्या घरातील आजारपण, दुःख, दारिद्र्य दूर होण्यास मदत होते. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी.